नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सण संस्कृती आणि परंपरा या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, आज आपण अक्षय तृतीया का साजरी करतो आणि त्याचप्रमाणे यामागे काय पौराणिक कथा आहेत व या दिवशी आपण पूजा कशी करायची आणि कुठल्या गोष्टींचे दान केल्याने आपल्याला पुण्य लाभते याविषयीची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता नक्की पहा. आणि हो, जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पटकन एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून द्या टाका आणि समोर दिलेल्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजेच मी कुठलाही नवीन व्हिडिओ टाकला की त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. मंडळी, अक्षय तृतीया हा आपल्या हिंदू धर्मात साजरा केला जाणारा अतिशय पवित्र असा सण आहे. आपण सर्व मोठ्या आनंदाने, उत्साहाने हा सण साजरा करतो. हा सण साडेतीन मुहूर्तापैकी एक आहे. परंतु तुम्हाला माहीत आहे का अक्षय तृतीया साजरी का करतात, काय आहे याचे महत्त्व? तर यामागे फक्त एक नाही तर अनेक वेगवेगळ्या कथा आणि कारणं आहेत. चला तर मग आपण पहिल्यांदा अक्षय तृतीया म्हणजे काय किंवा याचा अर्थ तरी काय होतो ते जाणून घेऊया. अक्षय म्हणजेच जे कधीही संपत नाही आणि म्हणूनच असे म्हटले जाते की अक्षय तृतीया ही अशी तिथी आहे की ज्यामध्ये सौभाग्य आणि शुभ परिणामांचा कधीही क्षय होत नाही. या दिवशी केलेले कार्य मनुष्याच्या जीवनात कधीही न संपणारे आणि शुभ फल देणारे असते. म्हणूनच असे म्हटले जाते की या दिवशी एखादी व्यक्ती जिंकल्यानंतरही चांगले कर्म आणि दान करते, त्याचे शुभ परिणाम मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळतात आणि त्या शुभ परिणामांचा प्रभाव कधीही संपत नाही. आता यामागे खूप रोचक अशा वेगवेगळ्या कथा आहेत, पण त्याआधी मंडळी, तुम्हाला जर अक्षय तृतीयाच्या दिवशी लक्ष्मी प्राप्तीसाठी काय उपाय करावे याची माहिती जर जाणून घ्यायची असेल तर आपल्या चॅनलवर त्याचासुद्धा व्हिडिओ आहे, मी तुम्हाला लिंक देते, तुम्ही तो सुद्धा जाऊन पाहू शकता. आता हा दिवस पृथ्वीचे रक्षक भगवान विष्णूंना समर्पित आहे. हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार भगवान विष्णूंनी श्री परशुरामांच्या रूपात पृथ्वीवर अवतार घेतला होता. या दिवशी भगवान विष्णू साक्षात परशुरामांच्या रूपात पृथ्वीवर अवतरले होते आणि म्हणूनच हा दिवस परशुरामांचा जन्मदिन म्हणूनही साजरा केला जातो. धार्मिक मान्यतेनुसार त्रेता आणि द्वापर युगापर्यंत विष्णू पृथ्वीवर चिरंजीवी राहिले.
आणि म्हणूनच अक्षय तृतीया आणि परशुराम जयंती आपण मोठ्या थाटामाटात साजरी करतो. हा दिवस सर्व कार्यांसाठी उत्तम आहे आणि या दिवशी जर आपण कुठलंही नवीन काम केलं किंवा व्यवसाय सुरू केला तर आपल्याला सदैव प्रगती मिळते आणि याचे आपल्याला दिवसेंदिवस शुभ परिणाम पाहायला मिळतात. कारण ही स्वयंसिद्धी आणि उगादी तिथी आहे असे सुद्धा म्हटले जाते. तर दुसऱ्या एका मान्यतेनुसार त्रेतायुगाच्या प्रारंभी पृथ्वीची सर्वात पवित्र मानली जाणारी गंगा नदी या दिवशी स्वर्गातून पृथ्वीवर आली. भगीरथाने गंगा नदी पृथ्वीवर आणली होती. या पवित्र नदीचे पृथ्वीवर आगमन झाल्याने या दिवशी पावित्र्य वाढते आणि म्हणूनच या दिवसाचा हिंदू पवित्र सणात समावेश होतो. या दिवशी पवित्र गंगा नदीत स्नान केल्याने व्यक्तीची सर्व पापे नष्ट होतात. अक्षय तृतीया हा दिवस माता अन्नपूर्णा, स्वयंपाकघर आणि पाककला म्हणजेच अन्नाची देवी यांचा वाढदिवस देखील मानला जातो. अक्षय तृतीयेच्या दिवशी आई अन्नपूर्णेची पूजा केली जाते आणि भंडारदरा भरून ठेवण्यासाठी आईकडून वरदान मागितले जाते. अन्नपूर्णा मातेच्या पूजेने स्वयंपाकघर आणि जेवणाची चव वाढते. काही ठिकाणी तर या सणाची अजून वेगळीच ओळख आहे. काहींच्या मते या दिवशी कुबेर यांनी शिवपुरम नावाच्या ठिकाणी पूजा करून शिवाला प्रसन्न केले होते. कुबेरांच्या तपश्चर्येने प्रसन्न होऊन भगवान शिवशंकराने कुबेराला वरदान मागायला सांगितले. तेव्हा कुबेरांनी लक्ष्मीजींकडून आपली संपत्ती परत मिळवण्यासाठी वरदान मागितले आणि तेव्हा भगवान शंकरांनी त्यांना लक्ष्मीची पूजा करायला सांगितले होते. म्हणूनच तेव्हापासून आजपर्यंत अक्षय तृतीयेला लक्ष्मीजींची पूजा केली जाते. लक्ष्मी माता ही विष्णूंची पत्नी आहे, म्हणूनच लक्ष्मी मातेची पूजा करण्याआधी भगवान विष्णूंची पूजा केली जाते. या दिवशी लक्ष्मी यंत्राची सुद्धा पूजा केली जाते, ज्यामध्ये विष्णू लक्ष्मी सोबतच कुबेरांचाही फोटो असतो. महर्षी वेदव्यास यांनी अक्षय तृतीयेच्या दिवशी महाभारत लिहिण्यास सुरुवात केली होती. या दिवशी महाभारतातील युधिष्ठिरला अक्षय पात्र प्राप्त झाले होते. या अक्षय पात्राचे वैशिष्ट्य म्हणजे यातून अन्न कधीही संपत नव्हते आणि या पात्राद्वारे युधिष्ठिर आपल्या राज्यातील गरीब आणि भुकेल्या लोकांना अन्नदान कर करून मदत करत असे. या श्रद्धेच्या आधारावर या दिवशी केलेल्या दानाचे पुण्यही अक्षय मानले जाते. म्हणजेच या दिवशी मिळालेले पुण्य कधीही संपत नाही आणि त्यामुळेच वर्षानुवर्ष माणसाचे भाग्यसुद्धा वाढते.
अक्षय तृतीयेची आणखीन एक कथा महाभारतात सुद्धा प्रचलित आहे. या दिवशी दुशासनाने द्रौपदीचा अपमान केला होता, त्यांचे वस्त्रहरण केले होते आणि या वस्त्रहरणातून द्रौपदीला वाचवण्यासाठी श्रीकृष्णाने कधीही न संपणारी साडी त्यांना दान केली होती, असं सुद्धा म्हटलं जातं. अक्षय तृतीयेची अजून एक श्रद्धा आहे की श्रीकृष्णाने पृथ्वीवर जन्म घेतला होता तेव्हा अक्षय तृतीयेच्या दिवशी त्यांचा गरीब मित्र सुदामा कृष्णाला भेटायला आले तेव्हा कृष्णाला देण्यासाठी सुदामांकडे फक्त तांदळाचे चार दाणेच होते आणि ते सुदामाने कृष्णांच्या चरणी अर्पण केले. पण आपला मित्र आणि सर्वांचे हृदय जाणणाऱ्या देवाने सर्व काही समजून घेऊन सुदामाचे दारिद्र्य दूर केले, त्याच्या झोपडीचे महलात रूपांतर केले आणि त्याला सर्व सुविधांनी परिपूर्ण केले. तेव्हापासून अक्षय तृतीयेला केलेल्या दानाचे महत्त्व वाढले आहे. तर या सगळ्या होत्या अक्षय तृतीयेच्या पौराणिक कथा. या सर्व कथांमुळेच आणि आधी केलेल्या दानामुळेच या दिवसाला खूप महत्त्व आलेले आहे. आता या दिवशी पूजा कशी करायची, तर या दिवशी भगवान विष्णू आणि लक्ष्मीच्या पूजेला खूप महत्त्व आहे. या दिवशी भगवान विष्णूची पूजा केल्याने आणि त्यांना तांदूळ अर्पण केल्याने विशेष फायदा होतो. पूजा केल्यानंतर त्यांना तुळशीचे पानं आपण अर्पण करू शकतो किंवा तुळशीच्या पानांची माळ अर्पण करू शकतो व तुळशीची पानं घातलेला नैवेद्यसुद्धा आपण त्यांना अर्पण करू शकतो. त्याचप्रमाणे उन्हाळ्यात येणारे आंबे, चिंच हे सुद्धा आपण विष्णूंना अर्पण करू शकतो. आणि काही ठिकाणी तर या दिवशी मातीची भांडी पाण्याने भरली जातात, त्यालाच घागर भरणे असे सुद्धा म्हटले जाते. आता आपण पाहूयात की या दिवशी काय दान करावे. तसं तर चांगल्या हेतूने दिलेली प्रत्येक गोष्ट ही परोपकारांची पुण्य वाढवते, पण या दिवशी जर तुम्ही तूप, साखर, धान्य, फळे, भाज्या, चिंच, त्याचप्रमाणे आंबे, कपडे, सोने, चांदी इत्यादी गोष्टी दान केल्यात तर त्याचे तुम्हाला उत्तम फळ मिळते. आणि या दिवशी छोट्या दानाचेही खूप महत्त्व आहे. असे असले तरी एका मान्यतेनुसार अक्षय तृतीयेला इलेक्ट्रॉनिक्स वस्तू देण्याचेही खूप महत्त्व आहे. या दिवशी अनेक लोक पंखे, कूलर इत्यादी गोष्टीसुद्धा दान करतात, कारण हा सण उन्हाळ्यात येतो आणि यामुळे उन्हापासून बचाव करण्यासाठी उपकरणे दान केल्यास त्याचा फायदा होतो आणि देणगीकरांना देखील पुण्य प्राप्त होत होते असा विश्वास यामागे आहे. तर मैत्रिणींनो, ही होती अक्षय तृतीयेची संपूर्ण माहिती, याचा संपूर्ण व्हिडिओ आणि त्यामागच्या सर्व पौराणिक कथा. तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला हा अक्षय तृतीयेचा व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला यापैकी कुठली पौराणिक कथा माहिती होती तेही सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा माहितीसोबत. तोपर्यंत तुमची काळजी घ्या आणि सर्वांना जय महाराष्ट्र.